नमस्कार मंडळी, तर मी आले आहे आज घंटाळी रोडवरील संस्कृती कलादर्पण या शॉपमध्ये. तर पूर्वी हे शॉप सत्यम कलेक्शन म्हणून प्रसिद्ध होते. तर ह्या शॉपची ही खासियत आहे की इथे काही गोष्टी तुम्ही जर विकत घेतल्यात तर त्या इतर कुठेही तुम्हाला पाहायला मिळणार नाहीत, अशा युनिक गोष्टींचं कलेक्शन इथे असतं. ह्यावेळी तर दिवाळी कलेक्शनमध्ये त्यांच्याकडे अप्रतिम तोरणं, आर्टिफिशियल दिवे, रांगोळ्या, पितळेच्या विविध उरल्या, देवांच्या मूर्ती, वॉल हँगिंग्स असं बरचसं कलेक्शन हे आलेलं होतं. तुम्ही स्वतःच्या घराच्या सजावटीसाठी इथे येऊन खूप सारी शॉपिंग ही खरंच करू शकता आणि इथे जे कलेक्शन तुम्हाला मिळेल ते दुसरीकडे कुठेही मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही घेतलेल्या वस्तू ह्या अत्यंत युनिक असतील. तर फायनली आम्ही सुद्धा एक निळ्या रंगाचं एव्हिल आयचं डिझाईन असलेलं एक तोरण हे आमच्या दारासाठी घेतलं आणि याशिवाय आम्ही निळ्या रंगाचे दोन छोटे हत्ती सुद्धा घेतले होते, जेणेकरून मला ते लक्ष्मी पूजनामध्ये ठेवता येतील. तर तुम्ही इथे शॉपिंग स्वतःच्या घरासाठी तर करूच शकता, याशिवाय जर तुम्हाला कोणालाही गिफ्टिंग करायचं असेल तर सुद्धा इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर इथल्या वस्तूंच्या क्वालिटी बद्दल तर काहीच काळजी करायची गरज नाही, कारण मी इथे गेली पंधरा वर्ष शॉपिंग करत आहे आणि अनेक वेळा मी तर इथे ऑफिससाठी सुद्धा गिफ्ट आयटम हे खरेदी केलेले आहेत. तर हे शॉप नक्की कुठे आहे, तर तुम्हाला घंटाळी देवीचे हे प्रसिद्ध मंदिर ठाण्यामधील माहीत असेलच, तर त्याच रोडला घंटाळी देवी रोड असे नाव आहे. तर नौपाड्याला तुम्हाला घंटाळी देवी रोडवरच हे शॉप लगेचच मिळून जाईल. तर ह्याचा डिटेल ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहेच, त्याशिवाय तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहू शकता. तर मंडळी, माझ्या घरातील जितकेही पितळेचे युनिक दिवे तुम्ही पाहता पूजेमध्ये, ते सर्व कलेक्शन हे संस्कृती कला दर्पण ह्या शॉपमधीलच आहे. तर तुम्हाला सुद्धा आपल्या घरामध्ये असं युनिक गोष्टींचं कलेक्शन करायचं असेल तर ह्या शॉपला तुम्ही नक्की भेट द्या.
त्यानंतर हा आहे दिवाळीचा पहिला दिवस म्हणजेच नरक चतुर्दशीचा दिवस. तर या दिवशी अर्थातच आपण घरी केलेला फराळ हा सर्वप्रथम देवाला अर्पण करतो आणि त्यानंतर आपण त्याचं सेवन करतो. तर हा संपूर्ण, अ, तुम्ही बघू शकता की ताट आहे ना ठेवायला माझ्या देवाऱ्यामध्ये तितकीशी जागा नसल्यामुळे मी इथे छोट्या छोट्या वाट्यांमध्ये फराळ हा ठेवलेला होता. तर अनारसे आणि चकली या दोन गोष्टी आम्ही बाहेरून ऑर्डर केलेल्या होत्या, पण लाडू, शंकरपाळी, करंजी, चिवडा आणि चिरोटे हे जिन्नस आम्ही घरीच तयार केलेले होते. तर हा जो सर्व फराळ तुम्ही पाहत आहात तो माझ्या सासूबाईंनी केलेला होता, पण आम्ही तरी सुद्धा चिरोटे हे देवाला ठेवायला विसरलोच होतो. असो, पण देवांच्या पूजेने या दिवसाची प्रसन्न अशी सुरुवात झालेली होती. आणि स्वामींना तर आज मी नवीन निळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान केलेले होते. आणि आज तुम्ही माझ्या बाळकृष्णाचे सुद्धा वस्त्र बघू शकता की शंखाच्या आकाराचं त्याला मी जे वस्त्र परिधान केलेलं होतं, छान असं नवीन वस्त्र आज कृष्णाने सुद्धा, अ, त्यांना सुद्धा मी घातलेलं होतं. अ, तर पुन्हा मी देवांचे त्यामुळे काही सगळे वस्त्र वगैरे बाकी मी बदललेले होते आणि छान अशी ही पूजा आजची झालेली होती. आणि राधाकृष्णाची पूजा सुद्धा मी एकादशीच्या दिवशीही केलेलीच होती, त्यामुळे तिथली मांडणी मी ही, अ, तशीच ठेवली होती, तिथे मी काहीही बदल हे केलेले नव्हते. आणि ही आहे दिवाळीतील सर्वात अप्रतिम अशी रांगोळी. तुम्ही म्हणाल मी स्वतःचंच कौतुक करतेय, अ, पण सांगू का, कधी कधी ना आपण आपल्याला काढलेल्या रांगोळीचं सुद्धा आपल्याला समाधान वाटतं जेव्हा ती मनासारखी येते. तसंच ही रांगोळी काढल्यानंतर माझं काहीसं झालं, कारण की ही बघा, ही जी हे जे चित्र आहे किंवा ही जी रांगोळी आहे हे सुदामा आणि कृष्णाचं चित्र आहे. आणि तुम्हाला सुद्धा माहिती असेल की मैत्री दिन म्हणजेच आपला जो फ्रेंडशिप डे असतो तेव्हा अनेक जण व्हॉट्सअपवरती मेसेजेसमध्ये हे चित्र आपल्याला पाठवतात. तर मला सुद्धा हे चित्र आलेलं होतं आणि अनेक दिवस, अ, मी ते मोबाईलमध्ये स्टोअर करून ठेवलेलं होतं आणि तेव्हाच अशी मनाशी मी ठरवलं होतं की कधीतरी आपण याची रांगोळी काढायची आणि या वर्षी तो मुहूर्त लागला अखेर. आणि त्यानंतर बघा ही अशी सुंदर अशी ही रांगोळी माझ्याकडून रेखाटली गेली. अर्थातच, अ, देवाचीच इच्छा असते तेव्हाच या गोष्टी सगळ्या घडून येतात. तर अनेक वर्ष मी ठरवायचं की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपण ही रांगोळी काढूया, पण काही जमतच नव्हतं. त्यानंतर आम्ही घरी गेल्यावर हे तोरण लगेचच दाराला लावून घेतलेलं होतं. अ, तर तुम्ही बघू शकता हे नवीन तोरण आहे. आणि त्यानंतर मी लक्ष्मीपूजनाची तयारी ही सुरू केली. तर नवीन काचेचे छोटेसे बाऊल मी खरेदी केले होते यावर्षी, कारण मला देवांना नैवेद्य दाखवायला सेम आकाराच्या छोट्या काचेच्या वाट्या आमच्या घरात नव्हत्या.
आणि ही आहे यावर्षी रेखाटलेली श्री महालक्ष्मी देवीची रांगोळी. तर यावर्षी संपूर्ण देवी रेखाटणं काही शक्य झालं नाही, म्हणून मी फक्त देवीचा चेहराच हा रांगोळीमध्ये काढला होता. अ, कारण की मला असं वाटलं होतं की रांगोळी आपली लवकर पूर्ण होईल, पण तरी सुद्धा मला जवळजवळ अडीच तास लागले होते ही रांगोळी पूर्ण करण्यासाठी. मग संध्याकाळी मी ही रांगोळी बाहेर ठेवली होती, पण सगळंच काही शूट करायला मिळालं नाही, कारण सर्व ताईंना माहीत आहे की लक्ष्मी पूजनाच्या दिवशी किती घाई गडबड असते आपली. कितीही गोष्टी वेळेत केल्या तरीही त्या संपत नाहीत. कितीही पूर्वतयारी करून सुद्धा आदल्या दिवशी सुद्धा आपण बऱ्याच गोष्टी तयार करून ठेवतो, तरी सुद्धा तारेवरची कसरत ही त्या दिवशी असतेच, खूप धावपळ होते. आणि नवीन तोरण तर दाराला लावलंच होतं, त्याशिवाय आम्ही झेंडूच्या फुलांचं सुद्धा घरी तोरण करून, अ, एंट्रन्सला लावलं होतं. त्यामुळे खरंच खूप सुंदर असा हा एंट्रन्सचा एरिया त्यामुळे, अ, दिसत होता. आणि मी संध्याकाळी, अ, पूजेच्या आधी उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन करून घेतलं होतं. तर यावेळी मी अहोंनाच सांगितलं होतं की तुम्ही देवीचा हा अभिषेक करून घ्या. तर आज ना लक्ष्मी देवीचा अभिषेक करून आम्ही तिची स्थापना पुन्हा देव्हाऱ्यामध्येच केली, कारण पूजेसाठी, अ, मी मातीच्या मूर्त्या ह्या वापरते, कारण देव्हारा ना मग उघडा दिसतो. त्याच्यामुळे मी गणपती बाप्पा आणि लक्ष्मी देवीची पूजा करून पुन्हा त्यांना देव्हाऱ्यामध्येच ठेवते. आणि ही छोटीशी रांगोळी मी देव्हाऱ्यासमोर सुद्धा काढून घेतली होती. दिव्यांनी माझा देवारा हा खूप सुंदर असा उजळला होता त्या दिवशी. तुम्ही बघू शकता की देवांसमोर सुद्धा, अ, दिवे लावल्यावरती आपला जो देव्हारा असतो ना तो खूप वेगळाच असा प्रकाशमान दिसतो. तर दिवाळीचं तेज आहे ना ते देवांना सुद्धा आलं होतं असं काहीसं वाटत होतं. आणि आज स्वामींचे आणि, अ, बाळकृष्णाचे मी कपडे आज बदलले होते. आज, अ, डार्क रंगाचे स्वामींना मी वस्त्र परिधान केले होते. तर आज ना बाळकृष्णाचे सुद्धा मी वस्त्र बदलून घेतले होते. हा मोरपिसाचा निळ्या रंगाचा, अ, एक पोशाख आहे, अ, जो मी बाळकृष्णाला जन्माष्टमीच्या दिवशी घातला होता आणि त्यानंतर हे वस्त्र मी बाळकृष्णाला परत घातलेच नव्हते. तर आज दिवाळीच्या निमित्ताने त्यांना परिधान केले होते आणि खरंच खूप सुंदर दिसत होता आज देव्हारा. आणि ही आहे आजची महालक्ष्मी आईची पूजा, म्हणजेच आपले लक्ष्मी पूजन. तर ह्या काचेच्या बाउलमध्ये तुम्ही बघू शकता की एक छोटासा ग्लास सुद्धा आहे.
तर मी हा सेटच घेतला होता, सहा छोटेसे बाउल आणि एक काचेचा ग्लास. आणि तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये ना मी सुंदर अशी ड्रायफ्रुट्स ठेवलेले होते आणि त्या छोट्याशा ग्लासमध्ये देवांसाठी पाणी, असं मी छान अशी मांडणी व्यवस्थित करून घेतली होती. आणि ही मनासारखी माझी मांडणी होण्यासाठी बघा करता करता मला सहा वाजले होते. अडीच वाजता मी दुपारी सुरुवात केली होती आणि संध्याकाळी सहापर्यंत माझं काही ना काहीतरी चालूच होतं. त्यामध्ये हळदीचं लेपन सुद्धा मी केलं होतं, दरवाजा पुसून घेतला होता. पण सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी मी शूट नाही करत बसले, कारण की गोष्टी भराभर होण्यासाठी मध्ये मध्ये मग ते थांबत राहावं लागतं आपल्याला शूटिंग करायला आणि आपला स्पीड सुद्धा त्यामुळे कमी होतो. तर हे छोटे छोटे तुम्ही रंगीबिरंगी बाऊल पाहत आहात, मिठाई ज्याच्यामध्ये मी ठेवली आहे, ते सुद्धा मी यावर्षी नवीन घेतले होते. तर हे दोन्हीही काचेचे बाऊल आणि ते प्लॅस्टिकचे रंगीबिरंगी बाऊल हे एकाच दुकानातून मी घेतले होते. तर आज माझे ना लाल आणि पांढऱ्या रंगामध्ये सुंदर असे लक्ष्मी पूजन हे सजले होते आणि मी ना कोल्हापूरच्या अंबाबाईचा मुखवटा आज पूजेमध्ये वापरला होता. तर हा मुखवटा ना मी मागच्या वर्षी मार्गशीर्षच्या पूजेमध्ये घेतलेला होता, पण त्यावेळी काही कारणामुळे मी तो वापरला नव्हता. पण आज सुंदर असं लाल रंगाचं पैठणीचं वस्त्र मी देवी आईला नेसवलं होतं आणि सुंदर अशी आजची ही मांडणी झालेली होती. आणि हा बघा पावसात आमचा फटाके फोडण्याचा एक केविलवाणा प्रयत्न चालू होता. दररोज संध्याकाळी हा असा पाऊस येतो आणि त्यामुळे खरंच फारच कंटाळा येतो. तर पाडव्याच्या दिवशी सकाळीच आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो. तर राम मारुती रोडवरती गार्डनचं जे शॉप आहे तिथून आम्ही ड्रेस मटेरियल आणि साड्यांची खरेदी केली.
नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर कदाचित हा व्हिडिओ दिवाळीनंतर येईल, कारण की मला खरंच एडिटिंगसाठी वेळ नाही मिळाला आहे. ह्या वीकमध्ये वसुबारसपासूनचे सगळे व्हिडिओ आहेत ज्याचं मी शूटिंग हे पूर्ण केलेलं आहे, पण एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हरसाठी वेळ नाही मिळाला आहे, त्यामुळे थोडेसे तुम्हाला व्हिडिओ लेट येतील, पण प्लीज तुम्ही बेअर करा माझ्याबरोबर. आणि मी तुम्हाला ना आत्ता गार्डनच्या शॉपमध्ये मी जे गेले होते तर थोडंसं तुम्हाला तिकडची मी क्लिप पण लावली होती. तर तिथे मला ॲक्च्युली खूप शूट करता नाही आलं, कारण की तितका वेळ पण नव्हता आणि तिथे खूप गर्दी होती. पण एक गोष्ट सांगते, आधी पण मी तिथे दिवाळीला प्रत्येक वेळी आम्ही ड्रेस मटेरियल वगैरे, मला साड्या वगैरे आम्ही तिथूनच घेतो, सासूबाईंची पण खरेदी आम्ही तिथूनच करतो. पण तिथे आहे ना, मी तुम्हाला एक सांगते, जी एस टीमुळे आता थोडेसे बऱ्यापैकी जे कपड्यांच्या म्हणजे रेंजमध्ये जे प्राईस रेंज होते याच्यामध्ये खूप फरक पडलेला आहे. खूप कपड्यांचे आता प्राईस घटलेले आहेत, स्वस्त झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ दोन हजार पंधराशेपर्यंतचे ड्रेस मटेरियल आता आपल्याला तिथे आठशे नऊशे अशा रुपयांमध्ये मिळत आहेत.
तर मी काही खरेदी केली होती ती तुम्हाला दाखवते. आणि ही जी साडी आहे त्याचा मी पल्लू दाखवते, कारण मी आता बसली आहे त्याच्यामुळे अर्धीच दिसत असेल तुम्हाला. तर बघा हा असा पल्लू आहे, खूप सुंदर. तर ही पण गार्डनमधली साडी आहे आणि ही साडी माझ्या भावाने मला मागच्या वेळी भाऊबीजेला गिफ्ट दिली होती. तर भाऊबीजेच्या वेळी मी तुम्हाला सांगितलं होतं की मी नेसून तुम्हाला दाखवेन, पण त्याला एक वर्ष गेलं बघा. <laughs> आत्ता मी पाडव्याला आज ही साडी नेसलेली आहे. काल पण लक्ष्मीपूजनाला आम्ही ठरवलेलं की आपण सगळ्यांनी साडी बिडी नेसून व्यवस्थित कुर्ते वगैरे घालून फॅमिली फोटो काढूया, पण आम्ही इतके दमलेलो ना, सगळं पूजा वगैरे सगळं करता करता एवढा उशीर झाला की खूप कंटाळा आलेला. तर असंच होतं दिवाळीमध्ये, आपण ॲक्च्युली बाकीच्या सगळ्या गोष्टी करत राहतो आणि फोटो सेशन व्यवस्थित राहणं ह्याला वेळच नाही मिळत. असो, पण मी तुम्हाला काही गोष्टी दाखवते शॉपिंग. तर ही बघा, ही खूप सुंदर साडी आहे. ही थाउजंडच्या रेंजमध्ये बघा किती सुंदर आहे आणि याचं मटेरियल पण खूप छान आहे. तर ही साडी इंडिगो पॅटर्नमध्ये आहे आणि खूप सुंदर साडी आहे. ह्याचं बघा हा असं खाली याला बॉर्डर आहे आणि मध्ये झिगझॅग्स आहे आणि थाउजंडच्या रेंजमध्ये खूप सुंदर. मी तर तुम्हाला सांगू, जर तुम्ही तिकडे गेलात आणि तुम्हाला जर इंडिगो पॅटर्नमध्ये साड्या हव्या असतील तर तिथे ना जवळजवळ वीस ते पंचवीस पॅटर्न डिझाईनच्या मी साड्या बघितल्या. तर खूप सुंदर त्यांच्याकडे इंडिगोचं कलेक्शन आलेलं आहे, तुम्ही जाऊन घेऊ शकता. नौपाड्याला जे आपल्या गार्डनचं शॉप आहे जिथे बघा दोन्ही पण आहे, साड्या पण आहेत, अर्ध्या पार्टमध्ये त्यांच्या साड्याचं पार्टिशन आहे आणि दुसऱ्या भागामध्ये ते ड्रेस मटेरियलचं आहे. तर ते वालं शॉप, कारण आपल्या ठाण्यामध्ये एकूण तीन गार्डनचे शॉप आहेत जिथे फक्त तागा मिळतो, ताग्याचं कापड आपण घेऊ शकतो. एक फक्त ड्रेस मटेरियलचं आहे आणि एक दोन्हीचं आहे. तर ते दोन्हीवाले शॉपचं मी तुम्हाला हे सांगत आहे. तर त्याच्यानंतर एक ड्रेस मटेरियल हा मी घेतला बघा माझ्यासाठी, खूप सुंदर आहे बघा. हा लहरिया पॅटर्नमध्ये पायजमा आहे, तुम्ही बघू शकता, आणि हे मटेरियल आहे. सिम्पल म्हणजे आपल्याला कुठेही वापरता येतील अशी. मी खूप झकपक घेत नाही, खूप असे डिझायनर घेत नाही, कारण अंगाला टोचतं आणि मला मुळात फार गरम होतं, त्याच्यामुळे मी कॉटनच प्रेफर करते. त्यानंतर गिफ्टिंगसाठी आम्ही घेतले होते, तर हा एक घेतलेला आहे. हा पण एकदम सिम्पल आहे, पण हे ऑफिस यूज, डेली यूजसाठी आपण वापरू शकतो. तर मी गिफ्टिंगसाठी पण असे तलम कापडाचे वगैरेच देते, कारण की काय होतं, जे फेस्टिवलवाले कपडे असतात ना ते आपण कोणीच डेली वेअरला वापरत नाही, ऑफिसला पण नाही घालून जाऊ शकत, तर त्याचा वापर कमी वेळा होतो. आपण असे जर कपडे घेतले तर आपलं डेली यूजमध्ये, रेग्युलर वेअरमध्ये त्याचा वापर होऊन जाऊ शकतो. आणि हा एक आहे, हा बघ, हा पिंकमध्ये आहे. हा पण एक गिफ्टिंगसाठीच आम्ही घेतलेला आहे. तर कोणाला आहे <laughs> ते मी सांगत नाही आहे, कारण तोपर्यंत जर व्हिडिओ रिलीज झाला तर तो कोणाला आहे हे त्यांना कळेल. तर हे गिफ्टिंगसाठी होते. आणि माझा पण अजून एक आहे येल्लो, तो पण मी तुम्हाला दाखवते. तर हा एक अजून, तर मला दोन ड्रेस ह्याच्यासाठी घेण्यात आलेले आहेत, एक पाडवा गिफ्ट म्हणून आणि दुसरा म्हणजे माझा वाढदिवस हा नोव्हेंबर महिन्यामध्ये असतो, त्यामुळे अहोंनी मला दोन गिफ्ट दिलेले आहेत पाडव्यालाच. मला नेहमी असंच असतं की दिवाळीमध्येच मला लहानपणापासूनच दोन ड्रेस मिळायचे, एक बर्थडेसाठी आणि एक दिवाळीसाठी. तर हा येल्लो आहे, हा पण सिम्पलच आहे बघा, एकदम सिम्पल. आणि लेहरिया पॅटर्न मला काय माहिती आजकाल खूप आवडायला लागलं, तर तेच हे तसंच आहे, त्याच्यावर ही व्हाईट डिझाईन आहे बघा. आणि हा येलो प्लेन त्याचा पायजमा आणि ही दुपट्टा आहे. तर ही छोटीशी शॉपिंग होती माझी. तर तुम्हाला ही छोटीशी शॉपिंग पण कशी वाटली मला सांगा. आणि तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे, आपल्या यूट्यूबच्या चॅनलतर्फे दिवाळीच्या खूप शुभेच्छा. खूप छान सगळे आनंदी राहा, मजा करा आणि आपल्या स्वामींचं नामस्मरण करत राहा.
तर हा आहे भाऊबीजेचा दिवस. तर आम्ही आमच्या भावाला प्रज्ञा म्हणजे माझी मोठी बहीण आणि मी दोघांनीही ओवाळून घेतलं. केशवी उशिरा आली होती रात्री, कारण ती आजोळी गेली होती, त्यामुळे छोट्या मुलांचं तर ह्यावेळी भाऊबीजेचं आम्ही शूटिंग नाही करू शकलो. तर अशा प्रकारे आमची दिवाळीची शेवटच्या दिवसाची सांगता झाली.
तर मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.